म्हणजे काय, त्याची उदाहरणं, त्यावर आधारित प्रश्न याविषयी माहिती घेणार आहोत. कोणत्याही पशु, पक्षी, प्राणी, मानव यांच्या घरांना जी नावे दिलेली असतात त्याला घरदर्शक शब्द असे म्हणतात. बघ, यामध्ये उदाहरण आहेत उंदराचे बीळ, कावळ्याचे घरटे, कोंबडीचे खुराडे, कोळ्याचे जाळे, गायींचा गोठा, घोड्यांचा तबेला किंवा पागा, चिमणीचे घरटे, पोपटाचा पिंजरा किंवा ढोली. माणसाने तयार केले असेल तर पिंजरा आणि त्यांनी स्वतः तयार केले असेल तर ढोली. पक्षाचे घरटे, मधमाशांचे पोळे, माणसांचे घर, मुंग्यांचे वारूळ तसेच सापाचे देखील वारूळ, वाघाची गुहा, सिंहाची गुहाच, हत्तीचा हत्तीखाना किंवा अंबारखाना म्हणतो, घोडाची ढोली. म्हणजे हे वेगवेगळे पशु पक्षी प्राणी आहेत आणि यांच्या निवासस्थानाला, यांच्या घराला जे काही आपण शब्द उच्चारतो त्याला आपण घरदर्शक शब्द म्हणतो. आणि या घरदर्शक शब्दावर आधारित काही नमुना प्रश्न प्रकार आपण पाहूया. नंबर 1, योग्य पर्याय निवडा. 1, सिंह कोठे राहतो? यामध्ये आपण 4 पर्याय आहेत. 1 बीळ, 2 गुहा, 3 पागा, 4 जाळे. तर यातील पर्याय उंदराचं बीळ, सिंहाची गुहा, घोड्याचा पागा आणि कोळ्यांचे जाळे. म्हणजे सिंह राहणाऱ्या जागेला आपण गुहा असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 जो आहे तो बरोबर आहे. त्यानंतर दुसरा या ठिकाणी प्रश्न आहे, कोंबडीचे काय? कोंबडीचे 1 घरटे, 2 खुराडे, 3 गोठा, 4 घर. यामध्ये चिमणीचे घरटे असते, कोंबडीची खुराडे आहे, गोठा गाईचा, म्हशीचा, बैलांचा, घर हे माणसाचे असते, म्हणून कोंबडीचे खुराडे हा जो पर्याय आहे तो बरोबर. प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नांचे उत्तर सांगा. यामध्ये 1 वारुळात राहणारी कोण? तर त्यामध्ये चिमणी, मुंगी, कोंबडी, गाय 4 पर्याय आहेत. तर चिमणी ही जी घरट्यात राहते, मुंगी वारुळात, कोंबडी खुराड्यामध्ये, गाय गोठ्यामध्ये. म्हणून वारुळात राहणारी कोण असेल तर मुंगी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा या ठिकाणी बरोबर. दुसरा आहे खोपा कोणाचा?
एक घुबड, दोन पोपट, तीन चिमणी, चार सुग्रण. तर घुबडाची ढोली असते, पोपटाची ढोली असते, चिमणीचे घरटे असते आणि सुगरणीचा जो खोपा असतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी बरोबर आहे. प्रश्न तिसरा आहे, चुकीची जोडी ओळखा. या चार पर्याय दिलेले आहेत, चुकीची जोडी कोणती ही आपल्याला ओळखायची. एक उंदीर बीळ, दोन गाय गोठा, तीन माणूस घर, चार साप गुहा. यातील चारही पर्याय आपण वाचले. उंदीर बीळ बरोबर आहे, गाय गोठा बरोबर आहे, माणूस घर बरोबर आहे आणि साप गुहा. तर सापाचे किंवा मुंग्याचे हे वारूळ असते, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा जो आहे हा चुकीच्या जोडीचा पर्याय आहे. आज आपण या पाठामध्ये घरदर्शक शब्द म्हणजे काय, घरदर्शक शब्दांची उदाहरण कोणकोणती आहेत, त्यासोबतच घरदर्शक शब्दावर आधारित कोणकोणत्या स्वरूपाचे प्रश्न आपल्याला परीक्षेसाठी येऊ शकतात याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.